अरे, हेच काँग्रेस पार्टी आहे, देशमुख पार्टी. मला देशमुख पार्टीला सवाल आहे, 2008 आणि 2011 मध्ये, 2008 आणि 2011 मध्ये सुप्रीम कोर्टाने विचारलं होतं की अवधपुरीमध्ये, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म झाला होता का? देशमुख पार्टीला माझं त्या ठिकाणी तुम्ही या चौकात येऊन सांगा, तुम्ही 2008 आणि 2011 मध्ये तुमचा वकील कपिल सिब्बलनी सांगितलं, सुप्रीम कोर्टात सांगितलं की भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे. तुम्हाला हे मान्य आहे का लातूरला? अरे भाई, लातूरला मान्य आहे का हे? इकडे मान्य आहे का तुम्हाला? भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे, मान्य आहे का? पंजाला मत मागायला आले तुम्हाला आता विचारा यांना, काँग्रेसला. मोदीजीला यावं लागलं, तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं. मोदीजींनी सुप्रीम कोर्टात मांडलं तेव्हाच त्या ठिकाणी तुम्हाला आज त्या ठिकाणी जगातली सर्वात मोठी दीपावली झाली म्हणून.